माणूस स्वतःबद्दल का बोलतो? मानसशास्त्र सांगते खरे कारण. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो माणूस स्वतःबाबत बोलण्याचा सर्वात जास्त उत्सुक असतो. मानसशास्त्रानुसार मेंदूतील डोपामिन आणि मी विषयी बोलणे. मानसशास्त्रज्ञांनी आणि न्यूरोसायंटिस्टनी संशोधनातून असं सिद्ध केलं आहे की जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःबद्दल बोलते, आपल्या अनुभवाबद्दल, मताबद्दल भावना व्यक्त करते, तेव्हा तिच्या मेंदूतील डोपामिन स्त्रवत. डोपामिन म्हणजेच आनंदाचा रसायन पदार्थ. तो मेंदूला आनंदाची जाणीव करून देतो. म्हणूनच माणूस सतत स्वतःविषयी बोलायला आकर्षित होतो. हे फक्त संवादासाठी नसून त्यांच्या मेंदूचा नैसर्गिक भाग आहे. स्व सेल्फ ही ओळख तयार करण्याची गरज. प्रत्येक माणसामध्ये स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्याची अंतर्गत गरज असते. आपण कोण आहोत, आपल्याला लोकांनी कसं पाहावं, या प्रश्नाचं उत्तर तो सतत स्वतःच्या बोलण्यातून तयार करत असतो. हे एक प्रकारचं आयडेंटिटी फॉर्मेशन आहे. बालपणात ही गरज निर्माण होते, पण मोठेपणी ती अधिक गडद आणि स्पष्ट होते. संवादाचा मुख्य विषय मी. बहुतेक सर्व संभाषणांमध्ये मी, माझं, माझ्या मते, माझा अनुभव असे शब्द वापरले जातात. हे बघायला थोडे अहंकारी वाटू शकतं, पण मानसशास्त्र सांगतात की ही संवादाची नैसर्गिक शैली आहे. कारण व्यक्ती स्वतःच्या अनुभवावरच विश्वास ठेवते आणि तिथूनच ती संवाद सुरू करते. उदाहरणार्थ, माझ्या वेळेस असं झालं होतं, माझा अनुभव असा सांगतो. स्वतःबद्दल बोलणं म्हणजे नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःबद्दल बोलते, तेव्हा ती त्या प्रसंगावर, त्या चर्चेवर किंवा त्या गटावर एक प्रकारचं नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करते. कारण बोलणं म्हणजे आपली उपस्थिती जाणवून देणं. त्यामुळे आपण इतरांच्या लक्षात राहतो आणि सामाजिक पातळीवर महत्त्व मिळतं. इतरांना प्रभावित करायचं असतं. माणसाला स्वतःचा प्रभाव इतरांवर टाकण्याची गरज असते. त्यासाठी तो आपले अनुभव, विचार, कष्ट, यश, भावना शेअर करतो. हा प्रयत्न एकतर इतरांना प्रेरणा देण्याचा असतो किंवा स्वतःचा विचार इतरांच्या नजरेत योग्य ठरवण्याचा. हे मानसशास्त्रात इम्प्रेसिव्ह इम्प्रेशन मॅनेजमेंट म्हणून ओळखलं जातं. सामाजिक मान्यता आणि स्वीकृती मिळवण्याची गरज. सेल्फ डिस्क्लोजर, स्वतःबद्दल उघडपणे बोलणं हे माणसाच्या मानसिक स्थैर्यासाठी उपयोगी ठरतं. तो स्वतः दुःख, भीती, अपयश शेअर करून इतरांकडून सहानुभूती आणि समजूतदारपणा मिळवतो. हे त्याच्या मानसिक आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतं. त्यामुळे अनेकदा आपण पाहतो की लोक ऑनलाईन किंवा मैत्रीमध्ये स्वतःबद्दल खूप बोलतो. हे अहंकार नसून मानसिक गरज आहे. कधीकधी लोक म्हणतात, किती अहंकारी आहे हा, कायम स्वतःबद्दलच बोलतो. पण मानसशास्त्र असं सांगतं की प्रत्येक व्यक्तीला स्वतःबद्दल बोलण्याची मानसिक गरज असते. ही गरज स्वतःचं अस्तित्व सिद्ध करणं, स्वतःची किंमत जाणवणं आणि इतरांशी नातं जोडणं या तिन्ही कारणांमुळे असते. यातून निष्कर्ष असा निघतो मित्रांनो, की माणूस स्वतःबद्दल बोलतो कारण त्या माध्यमातून तो स्वतःला शोधतो, ओळखतो आणि जगापुढे सादर करतो. हे एक मानसिक, सामाजिक आणि जैविक स्तरावर घडणारा नैसर्गिक वर्तन आहे. स्वतःबद्दल बोलणं म्हणजे स्वची अभिव्यक्ती करणं आणि ती प्रत्येक माणसाची मूलभूत गरज आहे. तुम्ही स्वतःबद्दल किती वेळा बोलता आणि का? कम कमेंटमध्ये तुमचं मत नक्की शेअर करा. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.